नमस्कार, Ramas Creative Classमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांची सोपी आणि सुंदर रांगोळी काढणार आहोत. कोणीसुद्धा ही रांगोळी काढू शकतं. सर्वात अगोदर आपण श्री काढायचं आहे अशा प्रकारे आणि त्यानंतर ही अशी रेष द्यायची आणि दुसऱ्या बाजूची जरा गोलाकार अशी आपण ही रेष देणार आहोत. एक छोटी आणि एक मोठी असणार आहे. त्यानंतर इथे आपण स्वामींचा चेहरा काढणार आहोत, त्याच्यामुळे असा आकार द्यायचा आहे मोठा. त्यानंतर दोन्ही बाजूला आपल्याला कान काढायचे आहेत. असाच कान आपण इथे सुद्धा काढणार आहोत. स्वामींचा हा खांदा उंचवट आहे, त्यामुळे ते उंच असं करून ठेवायचं आहे. इथे आपण रांगोळीने स्वामींचं नाव लिहिणार आहोत. आपण जी पण अक्षरं काढणार आहात ती अशी छान अशी आली पाहिजे, असा आकार पाहिजे सर्वांचा. आता इथे वरती आपण अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे मीचा. त्यानंतर इथे आपण समर्थ काढणार आहोत, म्हणजे होईल श्री स्वामी समर्थ. त्यानंतर इथे अशा पद्धतीने करायचं आहे. स्वामींच्या पाठीमागे एक गोल असा तेज असतो, तो तेज आपण काढायचा आहे. तर छोटी हलकी अशी रांगोळी अशी अगोदर काढून घ्यायची. त्यानंतर इथे आपण असा बोटाने गोल असा आकार करायचा. एकदा गोल आकार आला की त्यावरती आपण पुन्हा रांगोळी सोडायची आहे जाड. त्यानंतर इथे काळी रांगोळी मी टाकली आहे आणि पेन्सिलच्या साहाय्याने त्याला असा आकार दिला आहे आणि त्यामध्ये मी हळद आणि कुंकू असं भरलेलं आहे. इथे असं करायचं आहे. तर ही आहे आपली स्वामी समर्थांची रांगोळी. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.